नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत T A I टीबद्दल आले एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला आपण सुरुवात करूया व्हिडिओला. अभियोग्यता बुद्धिमापन चाचणीसाठीच्या पात्रतेमध्ये बदल, अर्जासाठी चौदा मेपर्यंत मुदतवाढ. लोकसत्ता प्रतिनिधी, पुणे. राज्यातील शिक्षक भरतीसाठी राज्य परीक्षा परिषदतर्फे घेतल्या जाणाऱ्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस देण्यासाठीच्या पात्रतेबाबत शालेय शिक्षण विभागाने बदल केला आहे. त्यानुसार आता व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रातील अथवा शेवटच्या सत्राची अंतिम परीक्षा देणाऱ्या उमेदवारांनाही शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीससाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करता येणार असून या चाचणीच्या अर्जासाठी चौदा मेपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. परीक्षा परिषदच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली. ऑनलाईन पद्धतीने होणाऱ्या या परीक्षेच्या नोंदणीसाठी दहा मेपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. मात्र शालेय शिक्षण विभागाने शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी दोन हजार पंचवीस ही परीक्षा देण्यासंदर्भात सुधारित तरतुदीचा शासन निर्णय दोन मे रोजी प्रसिद्ध केला. त्यानंतर परीक्षा परिषदेनेही किमान पात्रतेसंदर्भातील स्पष्टीकरण प्रसिद्ध केले. निवड शिक्षक निवडीसाठी आवश्यक किमान शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीकरिता पात्र राहतील. त्याचप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवार देखील शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा देण्यास पात्र राहतील. तर ही होती अभियोग्यता बुद्धिमापन चाचणीसाठी पात्रतेबद्दल झालेले बदलाबद्दल आलेली एक नवीन अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.